एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी सिद्धिविनायक मंदिरात सामूहिक प्रार्थना करण्यात आली. वैद्यकीय सहाय्यता निधीमुळे आजारातून बरे झालेले शेकडो रुग्ण हे प्रार्थना करणार आहेत. बातम्या आपण पाहतोय, मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये एकनाथ शिंदे हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी प्रार्थना केली जाणार आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीमुळे शेकडो रुग्णांवर उपचार झालेत आणि यातून बरे झालेले रुग्ण हे मंदिरामध्ये प्रार्थना करताना पाहायला मिळाले. मुंबईतली ही बातमी आपण पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी सिद्धिविनायकाच्या चरणी भक्तांकडून साकडं घालण्यात आलंय. खरं तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीमुळे शेकडो रुग्णांवर उपचार झालेला आहे, शेकडो रुग्ण हे बरे झालेत आणि याच बऱ्या झालेल्या रुग्णांकडून सिद्धिविनायकाच्या चरणी आरती करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातले हे दृश्य सुद्धा आपण पाहू शकतोय. हे रुग्ण सिद्धिविनायकाच्या चरणी हे मागणं, हे साकडं घेऊन गेले.
प्राप्त झाल्याच्या नंतर आता चुरस आहे ती मुख्यमंत्री पदासाठी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून निवडून येण्यासाठी आपण पाहतो सिद्धिविनायक मंदिरामध्ये आपण या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते असेल किंवा या ठिकाणी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून अनेक लोकांवरती आहे ते उपचार करण्यात आले, त्यांना मदत करण्यात आली आणि ह्याच ज्यांना मदत केलेली आहे त्यांनी पुन्हा एकदा प्रार्थना या ठिकाणी सिद्धिविनायकाकडे केलेली आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा होते. आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने या ठिकाणी जे रुग्णांचे नातेवाईक आहेत ते आता या ठिकाणी आलेले आहेत आणि सिद्धिविनायक चरणी ही जी प्रार्थना आहे ती केलेली आहे. आपल्यासोबत वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचे सचिव मंगेश चिवटे सर आहेत. मंगेश दादा, काय सांगाल, या ठिकाणी प्रार्थना करण्यात येते, नक्कीच महायुतीला मोठं यश प्राप्त झालेलं आहे, परंतु सध्या चुरस आहे ती मुख्यमंत्री पदाची, काय प्रार्थना केली?
आपण जर बघत असाल तर राज्यातल्या विविध कानाकोपऱ्यातून जवळपास 101 हे रुग्ण आणि रुग्णांचे नातेवाईक आलेले आहेत. मुंबईचं आराध्य दैवत असलेल्या श्री सिद्धिविनायकाच्या चरणी आणि साकडं घातलेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा एकनाथजी शिंदे साहेबच विराजमान व्हावेत, कारण या सगळ्या रुग्णांचे प्राण, ह्यांच्यातल्या कुणाच्या कुठल्या तरी नातेवाईकाचं प्राण हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुरू असलेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून वाचलेले आहेत. आणि म्हणून यांची प्रामाणिकपणे इच्छा आहे की एक 2.25-2.5 वर्षामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून 51,000 रुग्णांचे प्राण वाचले. जर पुन्हा